ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. तर पहा, येत्या रविवारी म्हणजेच पंधरा फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिव पार्वतीच्या विवाह सोहळ्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्र आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये हा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. भगवान महादेवांची कृपा आपल्यावरती प्राप्त करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी सर्वजणच कठीण व्रत करतात आणि भगवान महादेवांची विविध पूजा देखील करतात. अगदी घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजणच या दिवशी व्रत करत असतात. कारण धार्मिक मान्यतेनुसार महाशिवरात्रीला केलेलं व्रत आणि शिवपूजनाने महादेव भ भक्तांवरती प्रसन्न होतात आणि कायम कृपा करत असतात. महाशिवरात्र ही सामान्य रात्र नाही, तर ही सिद्ध रात्र आहे आणि म्हणूनच या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या सिद्ध होतात. त्या उपायांचा, त्या सेवेचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते आणि मिळत असतं. म्हणून या महाशिवरात्रीच्या दिवशी मनोकामना पूर्तीसाठी काही प्रभावी उपाय हे सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पंधरा फेब्रुवारीला रविवारी महाशिवरात्रीच्या दिवशीच, म्हणजे बघा, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी शिवलिंगावरती अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी या कायमच्या नष्ट होऊन अभ्यासामध्ये मन लागतं, प्रचंड प्रगती, नोकरीत भरपूर यश मिळेल. मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन मुलांच्या प्रत्येक इच्छा, मनोकामना ह्या देखील पूर्ण होईल. आणि तर अशी कोणती वस्तू आहे जी शिवलिंगावरती मुलांसाठी आपल्याला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी बघा, तसेच हाय बटनाला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशीच करायचा आहे. अगदी सकाळपासून ते तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर बघा, हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये करू शकता, परंतु मंदिरामध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. शक्यतो जो मी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला महाशिवपुराणात सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज मी तुम्हाला व्हिडिओ माध्यमातून सविस्तरपणे तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यामुळे प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी, परीक्षेमध्ये भरपूर यश मिळण्यासाठी, मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी काय करायचं आहे, महा म्हणजेच मोठी शिवरात्र, म्हणजेच हा दिवस अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी बघा ब्रह्मांडातून सकारात्मक लहरी ह्या ज्या असतात तर त्या त्या येत असतात. शिवतत्व हे शिवपृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण या दिवशी जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचं निश्चित फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. आणि भगवान महादेव हे अतिशय भोळे देवता आहेत, ते भक्तांच्या अगदी छोट्या छोट्या हाकेला सुद्धा धावून येतात. भक्तांवर ते खूप लवकर प्रसन्न होतात आणि म्हणून मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर बघा, कारण हा जो उपाय जो आहे तर तो खूप जास्त प्रभावी आहे. हा उपाय जर तुम्ही केला ना तर या उपायाचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होईल. हा उपाय तुम्ही घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच आहे. हा उपाय करू शकता. आता दहावीचे पेपर सुरू होणार आहेत, बारावीचे सुद्धा पेपर सुरू होणार आहेत आणि प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाला दहावीमध्ये भरपूर मार्क्स मिळावे किंवा बारावीमध्ये भरपूर त्याला मार्क्स मिळावे, अशी आई वडिलांची इच्छा असते आणि मुलांची सुद्धा असते. तर बघा, आणि म्हणूनच मुलांची अभ्यासासोबतच हा एक उपाय जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. फक्त उपाय करून आपल्याला यश मिळत नाही, तर आपण जो अभ्यास करत असतो किंवा करत आहे, काही कष्ट आणि मेहनत करत आहे, त्याला यश मिळावं यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या मुलांना बघा अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, मुलं भरपूर अभ्यास करत आहेत परंतु परीक्षेला गेल्यानंतर मुलांना काहीच आठवत नसेल,
जो काही अभ्यास केलेला आहे ते त्यांच्या लक्षात राहत नसेल आणि म्हणूनच मुलांना परीक्षेमध्ये कमी यश मिळतं. तर बघा मंडळी, मार्क्स कमी मिळतात, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच जी मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, उद्धटपणाने वागतात किंवा सतत आजारी राहतात, असे सतत किरकिर करत असेल तर मुलांना बाहेरची नजरबाधा होत असेल, नजर दोष लागत असेल, यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर बघा मंडळी, मुलं आणि मुली या दोघांसाठीही हा उपाय आहे. तसेच तुमची मुलं बाहेरगावी असतील, बाहेरगावी शिकायला असेल पण राज्यात असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जर तुमची मुलं मोठी असेल, मुलांकडून हा उपाय तुम्ही करून घ्यायचा आहे. आणि जर मुलांना शक्य नसेल तर मुलं छोटी आहेत, आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल.
तर बघा, महाशिवरात्रीचा हा जो दिवस आहे तर तुम्ही स्वतः मुलांचे नशीब जे आहे तर ते तुमच्या स्वतःच्या हाताने लिहू शकतात. इतका प्रभावी हा दिवस असणार आहे आणि हा उपाय असणार आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. मुलांच्या पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा या शुद्ध आणि पवित्र होतो. याच्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. चुकून सुद्धा या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीयेत. तर मुलांना सुद्धा काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीयेत, कारण बघा भगवान महादेवांना काळा रंग जो आहे तर तो चालत नाही. या दिवशी हा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. यानंतर देवघरातील देवांची विविध तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा किंवा शुद्ध पाण्याने करा, दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायचा आहे. वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय तुमच्या घरात केला तरीही चालेल किंवा ज्यांना मंदिरामध्ये शक्य होईल त्यांनी मंदिरामध्ये हा उपाय केला केला तरी चालेल.
आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक फूल. आता हे फूल आहे अपराजिता, ज्याला आपण गोकर्णाचं फूल असं देखील म्हटलं जातं. तर या गोकर्णाच्या फुलाचं अनेक प्रकार असतात. पांढरी फुलं असतात, गुलाबी सुद्धा असतात आणि निळ्या रंगाचे सुद्धा असतात. तर बघा, आपल्याला जे लागणार आहे तर ते निळ्या रंगाचं फूल आहे तेच लागणार आहे. हे फूल तुम्हाला ह्या फुलाचाच उपाय करण्यासाठी घ्यायचं आहे. पांढऱ्या रंगाचं किंवा इतर कोणत्याही रंगाचं फूल तुम्हाला घ्यायचं नाही. निळ्या रंगाचं एक गोकर्णाचं फूल घ्या आणि ते तुम्हाला घ्यायचं आहे. स्क्रीनवरती मी तुम्हाला दिलेलंच आहे, तर ते तुम्हाला फूल घ्यायचं आहे. आपल्याला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे सर्वप्रथम सर्वप्रथम तुम्हाला हे फूल जे आहे तर ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे फूल आहे तर हे शिवलिंगावरती तुम्हाला जिथे तुम्ही जलधारा जे असतं तर तिथे तुम्हाला हे फुलाला अर्पण करायचं आहे. आता शिवलिंगावरती जलधारा कुठे आहे हे सुद्धा तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर याच ठिकाणी हे फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे, ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि हे फूल अर्पण करताना तुम्हाला तुमच्या मुलांचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला नील सरस्वती असं म्हणायचं आहे. आणि हे फूल तिथे तुम्हाला शिवलिंगावरती जलधारापाशी अर्पण करायचं आहे. फूल अर्पण केल्यानंतर तुम्हाला सात वेळा शिवलिंगाभोवती जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना जल अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि बघा, दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि हा असा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला येत्या महाशिवरात्रीला रविवारी मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर तुम्ही दोन मुलांसाठी तुम्हाला वेगळी फुलं अर्पण करायची आहेत आणि एक मुलगा असेल तर एकच फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर आई वडिलांनी स्वतः मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. तर बघा मंडळी, जर घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय करू नका आणि जर घ खरंच तुम्ही तुमची मुलं मोठी असेल ना तर तुम्ही स्वतः मुलांकडून हा उपाय करून घ्या, त्याचं तुम्हाला खूप जास्त फळ प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मंडळी मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक असतील, शेजारी पाजारी असेल तर त्यांना सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ.